पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथे समाजवादी प्रबोधिनी व परिवर्तनवादी संघटनांच्या वतीने आचार्य शांताराम बापू गरुड व शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांना अभिवादन करण्यात आले आहे. समाजवादी प्रबोधिनी व परिवर्तनवादी संघटनांच्या वतीने आचार्य शांताराम बापू गरुड व शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांना रामानंदनगर येथे मानवमुक्तीची शपथ देऊन आदरांजली वाहण्यात आली. यावेळी कवी संदीप नाजरे यांनी आचार्य शांताराम बापू गरुड जयंती व शहीद कॉम्रेड पानसरे यांच्या स्मृतिदिनाच्या औचित्याने फुले शाहू आंबेडकरांच्या स्वप्नातील शोषणमुक्त समृद्ध भारताच्या उभारणीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत कटिबद्ध राहून आम्ही मानवमुक्तीची लढाई गतिमान करू या आशयाची शपथ उपस्थित कार्यकर्त्यांना दिली. यावेळी आयोजित खुल्या विचारमंथनामध्ये आर्थिक मागासांना आरक्षण या विषयावर बोलताना प्राध्यापक उदय नारकर म्हणाले, केवळ आरक्षणाने बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही. शेती, आरोग्य, प्रशासन क्षेत्रात गुंतवणूक वाढवून रोजगार निर्मिती केली पाहिजे. त्यासाठी राजकर्त्यांवर दबाव आणणे आवश्यक आहे. S B N Marathi, Zameer Sindhi, Nagthane.
सध्या महाराष्ट्रामध्ये तरुणांच्यामध्ये खूप अस्वस्थता आहे आणि ही जी अस्वस्थता आहे ही अस्वस्थता एकूण त्यांच्या जीवनाबद्दलची त्यांच्या मनामध्ये अस्वस्थता आहे. समाजव्यवस्थेने त्यांना जो रोजगार पुरवला पाहिजे, शासनाने त्यांना जो रोजगार पुरवला पाहिजे, हा रोजगार असुरक्षित झाल्याच्या कारणाने या तरुणांच्यामध्ये अस्वस्थता आहे आणि म्हणून ते वेगवेगळे प्रश्न उपस्थित करत आहेत. त्यामधूनच शिक्षण आणि रोजगार यामध्ये आजवर ज्यांना रोजगार मिळाला नाही असे तरुण रोजगार मागतायत आणि त्याच्यासाठी राखीव जागांची मागणी ते करत आहेत.